आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
शहराची रखडलेली पाणी पुरवठा योजना व्हावी यासाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने निस्वार्थीपणे शांततेत व लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे. यामध्ये कोणतेही राजकारण नाही अथवा श्रेयवादही नाही. असे असताना व या योजनेची जबाबदारी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यावर असताना योजनेला मंजुरी मिळवून देण्याऐवजी आंदोलकांवर टीका करत आहेत, हे खेदजनक असल्याची माहिती कृती समिती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील व राजू आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार यड्रावकर यांनी येथील एका कार्यक्रमात कोणाच्या सांगण्यावरून व कोणी उपोषणाला बसले म्हणून योजना मंजूर होत नाही अशी टीका आंदोलकांवर केली होती. त्यामुळे कृती समितीने पत्रकार परिषदेतून टीकेला उत्तर दिले. शहराला शुद्ध पाणी मिळावे हाच फक्त उद्देश आहे. आम्हाला श्रेय नको, योजना मंजूर करून आणा आणि श्रेयही घ्या असा सल्ला देत कोणाचे तरी ऐकून आमदारांनी टीका करू नये. शहरातील लोकप्रतिनिधी, प्रशासन योजना राबवण्यास अपयशी ठरल्याने शहरावर पाण्याचे संकट आले आहे. ही योजना पूर्णत्वास यावी यासाठी शहरातील सर्वच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन राजकारण विरहित संघर्ष करीत आहे. आमच्या आंदोलनावर विश्वास असल्याने शहरातील 12,000वर नागरिक, महिलांनी आंदोलनस्थळी येऊन सह्यांची मोहीम राबवत पाठिंबा दिला आहे. हे स्थानिक राजकीय नेत्याला रुचत नसल्याने जीभ घसरत असल्याची टीका करत राजकारणावेळी आम्हीही राजकारण करून कोणालाही सुट्टी देणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे. यावेळी तानाजी आलासे, विजयकुमार मानेसर, जितेंद्र साळुंके, राजू बेले, पिंटू शेख, अर्शद बागवान आदी उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.